नमस्कार मैत्रिणींनो, आता ब्लाऊज शिवून झाले सगळे आणि आता खूप बोर झालं. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. आमची आहे कंबाईन फॅमिली, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि भाजीला पण काहीच नाही. आज रविवार, उद्या सोमवार, मग भाजी काय बनवणार? तर त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ भिजत घातली आणि त्याची छान चटणी बनवून दाखवणार आहे गावाकडच्या सारखी. तर तुम्हाला कशी वाटली? तू कॅलेंडर बदलतोय. आज 1 तारीख आहे ना? आम्ही नाही बदललं म्हणून आता तू बदलणार आहे का? चला, डाळीची चटणी बनवणार मी, तू खाशील ना?
हा.
आता ठेवली मी कढई गरम करायला आणि हे मिक्सरचं भांडं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिरे वाटून घेतले. आता त्यामध्येच घालणार मी डाळ आणि हे पण मिक्सरला फिरवून घेणार. मग हे पूर्ण फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, थोडंसं लसूण खुडून घेतला आहे आणि हिंग घेतलं आहे. आता आपली कढई मस्त गरम झाली आहे, त्यामध्ये आपण घालूया तेल. आणि डाळीची चटणी किंवा पिठलं असलं डाळीचं तर त्याला थोडंसं तेल जास्त टाकलं का ते आणखी छान लागतं. तेल गरम झालं का थोडीशी मोहरी टाकून बघायचं तडतडती काय. आता बघूया आपण मोहरी तडतडती काय. तर तेल छान गरम झालं आहे आणि ती मोहरी जी आहे ना ती फुटली पाहिजे गरम होऊन. तो जो तडका आहे का तो कडकडीत बसला पाहिजे, म्हणजे मग भाजीला टेस्ट खूप छान येते. आता आपण याच्यावर जिरे घालूया. छान जिरे पण खूप छान जास्त घातले मी, कारण कसं मग जिऱ्याची टेस्ट येते आणि ते नाही का हॉटेलमध्ये स्मोकी फ्लेवर देतात बघा, ते कसं जास्त ज्यावेळेस तडतडन ते थोडेसे ब्राऊन कलरचे जिरे होतील त्यावेळेस मग आपण फोडणी टाकायची. आता यामध्ये घातलं आहे मी लसण. आता लसण पण छान असा लाल होऊन द्यायचा. आता बघा लसण एकदम छान लाल झालं आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार. कढीपत्ता टाकला का खूप आवाज येतो आणि मग हिंग घालायचं. आता हिंग घातल्याच्या नंतर त्यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद. आणि आता खूप छान तडका बसलाय हा. आता यामध्ये आपण टाकायचं मग ते डाळीचं वाटलेलं मिश्रण. आता आपण गॅस थोडासा कमी करूया आणि याला छान असं परतून घेऊ. आता हे थोडंसं परतलं का, मिक्स झालं का यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, म्हणजे ते हरभऱ्याची डाळ आहे ती थोडीशी शिजली गेली पाहिजे. आणि खूप छान होतं हे गावाकडचं पिठलं म्हणजे डाळीची चटणी. आपल्याला तशी जर करायचं नसेल पिठलं तर या पद्धतीने तुम्ही डाळीची चटणी करू शकताय. आणि याला छान कमी गॅसवर झाकण ठेवून शिजू द्यायचं. आणि मध्ये मध्ये लागणारी थोडी थोडी जी डाळ असते का ती खूप छान लागते दाताखाली. आणि याबरोबर जर बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी काही जर असेल तर आणखीनच छान लागतात.
तर स्वयंपाक करता करता आत्ता झाली भाजी. तुमच्यासोबत थोडेसे गप्पा मारते. तुम्हाला पण असं वाटतं का, गावाकडं असू आपण किंवा घरात असू तर आपण काही करू शकत नाही आहे? तर तसं नाही आहे. आपण गावाकडं कुठलाही व्यवसाय करू शकतो, कुठेही असू. कारण सध्या मोबाईलचा जमाना आलेला आहे. त्यामुळे काय होतं आहे मग आपण कुठलाही बिझनेस ऑनलाईन नेऊ शकतो आहे. आता तसं माझं तर म्हणजे आपण काय म्हणतो, गरज असल्यावरच माणसाने काहीतरी व्यवसाय करावा असं नाही आहे. आपला छंद असतो, आपली आवड असती, त्यानुसार तुम्ही काहीही करू शकताय. तर आता आपले ज्यांचे समजा शिक्षण अपुरे राहिलेले आहेत किंवा मग ज्यांना तर फॅशन डिझायनिंगची ब्लाऊज शिवायची आवड आहे, ज्या बाहेर जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी ऑनलाईन भरपूर क्लासेस आलेले आहेत. त्याच हिशोबाने जर तुम्हाला घरातूनच करायचं असेल तर तुम्ही एकच ब्लाऊज, एक दोन ब्लाऊज बाहेरचे कमी पैशामध्ये एकदम सोप्या पद्धतीने शिवून द्या आणि त्याची फिटिंग अँड फिनिशिंग अगोदर स्वतःची ट्राय करा आणि तुम्ही ते बाहेरचे शिवून द्या. त्याचबरोबर तुम्ही आणखीन पण घरी म्हणजे दुसऱ्याचे नुसता तुम्हाला जर ब्लाऊज येत नसतील तर पिको फॉल पण नुसता करू शकताय तुम्ही. तर असं एक दोन पैसे मिळू आपण स्वतःला मिळू शकतोय. कारण कसं आज शिक्षणाला खूप महत्त्व आहे, पण आपल्या वयात आता जे 40शी 35शीच्या पुढे गेलेले आहेत, ज्यांनी करू शकलेले नाहीत, तर त्या घरून काय करू शकतात सध्या टेलर काम. आणि टेलर काम हे काही छोटं काम नाही आहे. तर तुम्ही जर व्यवस्थित असं प्रोफेशनल ब्लाऊज जर व्यवस्थित पद्धतीने शिवलं तर एका एका ब्लाऊजची शिलाई तुम्ही 500-500 रुपये घेऊ शकताय. तर दिवसाच तुम्ही एकच ब्लाऊज शिवा, दोन पण शिवू नका, तरी पण मग तुम्हाला महिन्याला जेवढे पैसे खर्चाला हवेत तेवढे तुम्ही मिळवू शकताय. कारण स्वतःचा पैसा हा स्वतःचा पैसा असतो. आणि त्याचबरोबर हा छंद म्हणून करा तुम्ही, गरजच म्हणून नका करू. समजा ज्यांना करायचं नाही आहे त्यांनी एक छंद म्हणून करा. कारण कसं आहे, वेळ महत्त्वाचा असतो. माणूस कसं म्हणतं, शरीराचं व्यायाम करणं गरजेचं आहे, तसं मनाला पण गुंतून ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण मन जर गुंतलं नाही तर माणूस काय म्हणतो, वैरीने चिती तितकं मन चिती, असं आमच्या गावाकडच्या भाषेत म्हणतात. जे कुणी आपल्याला सांगत नाही, विचारत नाही, रिकाम्या वेळात आपल्या डोक्यात भरपूर विचार येऊन जातात. मग आपण काय करणार? त्यापेक्षा आपण जर स्वतःला गुंतून ठेवलं तर त्यामधून आपण दोन पैसे इन्कम पण घेऊ शकतो, आपली ओळख पण निर्माण करू शकतो. आणि त्यात कमीपणा असा काही नाही आहे. समजा भरपूर लेडीजला वाटतं असं ब्लाऊज शिवणं म्हणजे कमीपणा, पण त्यात कमीपणा असा काहीच नाही आहे. समजा तुमच्या मुलाने जर तुमच्याकडे काही मागितलं किंवा तुम्हाला जरी काही घ्यावं असं वाटलं तर स्वतःकडे आपण दुसऱ्या मिस्टरांकडून, घरच्यांकडून समजा 1000-2000 जरी घेतले तरी आपल्याकडे पण 1000-2000 पाहिजे. आणि त्यातली त्यात बेस्ट पर्याय म्हणून मी तुम्हाला सांगते, यूट्यूब चॅनल पण खूप छान आहे आणि ग्राफिक डिझायनिंग पण खूप छान आहे. तर तुम्ही यूट्यूब चॅनल पण ओपन करू शकताय. तर ते सिम्पल पद्धतीने कसं करायचं, त्याची एडिटिंग कशी करायची, चॅनल कसं ओपन करायचं, हे जर तुम्हाला शिकायचंच असेल तर ते मी तुम्हाला नक्की शिकवेन. कारण आता कसं आपल्याला घरात बसूनच आपण भरपूर पद्धतीने छान इन्कम घेऊ शकतोय. आणि त्यातले त्यात तुम्हाला काहीच जरी करायचं नसेल तर तुम्ही फक्त तुमचं घर खूप छान ठेवा, सगळ्या गोष्टी नीटनाटके ठेवा. कारण किचन, घर जर व्यवस्थित असेल तर आपल्याला पण अधिक प्रसन्न वाटतं आणि आपल्याला करमतंसुद्धा.
घर मेंटेन ठेवणं ही सुद्धा एक कला आहे आणि ती प्रत्येक स्त्रीच्या अंगी असते. ती कोणतं काम करत नाही, सगळ्या गोष्टी करते, पण त्यातली त्यात एक छंद म्हणून तुम्हाला नाही पैसे इन्कमची गरज ना, तर तुम्ही घर म्हणून त्या छंद म्हणून बागकाम करू शकताय किंवा घर पण एकदम छान ठेवू शकताय. तो आपण पण किचन वाट्यावर खूप राडा होतो, म्हणून मी त्याखाली एक अशी परात ठेवलेली आहे, जेणेकरून काय होतं त्याचं पाणी मग किचन ओट्याखाली येत नाही आणि मग आपला किचन ओटा खराब होत नाही. हा बघा किचनचाच कोपरा आहे, तर त्यामध्ये मी सोपं काय केलं, फक्त एक बॉटल ठेवली आहे, त्यामध्ये मनी प्लांट ठेवला आहे, चहा साखरेचा डब्बा ठेवला आहे आणि वरती असे दोन कप्पे करून घेतलेले, त्यात थोडं थोडं सामान ठेवलं, जेणेकरून काय मला किचनमध्ये करमण मला व्यवस्थित वाटल असं मी किचन करून ठेवलेलं आहे. कारण आपला जास्त वेळ हा किचनमध्येच जातो. बाहेर बघा आता संध्याकाळी मी दिवसभराचे जेवढे कपडे राहिलेले आहेत तेवढ्यांचा लोड लावून कपडे पण सुकायला टाकून ठेवलेले आहेत. म्हणजे मॅनेजमेंट करा तुम्ही कुठल्याही कामाचं. आपलं उजव्या साईडचं शोल्डरच कसं कमी पडतं, तर इथपर्यंत बघा हा प्रिन्स कटचा ब्लाऊजचा आहे, फ्रंट भाग शिवून घेतला आहे मी दोन्ही पण. आणि आता हे हुकलूक पट्टी केली आपण, तर याच्या गळ्यामध्ये डिफरन्स पाहू शकता तुम्ही. इकडच्या बाजूने मोठा वाटतो, ही उजवी बाजू आहे, आणि इकडच्या बाजूने छोटा वाटतो. तर काही जण कसं करतात, लगेच यावर अशी असं ब्लाऊज ठेवतात, त्यावर मार्किंग करतात आणि हा भाग कट करून टाकतात, पण तसं करायचं नाही, ते चुकीचं होतं. ही हुकलूक जी पट्टी आहे त्यावर ही पट्टी सेम टू सेम ठेवून घ्यायची या पद्धतीने. आणि मग इथं बघायचं आपला पार्ट नेमका कुठला कमी आहे या ठिकाणी बघून घ्यायचं. आता हा सेप काय करायचं, या ठिकाणी आपण मार्किंग करून घ्यायचं. हे बरोबर हे दोन्ही एकावर ठेवायचा, हा पार्ट एक्स्ट्रा असतो त्यामुळे हा पार्ट यावर ठेवायचा, बरोबर या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं. आता ही मार्किंग आपण खालच्या बाजूने अशीच उमटून घेऊ आणि हा पार्ट यावर ठेवून घ्यायचा. हा ठेवायचा कसा या पद्धतीने बघा, ही हुकलूक पट्टी जी आहे ती सोडून हा पार्ट ठेवायचा आणि मग हे बघायचं याच्यात आपलं या ठिकाणी हा भाग कमी जास्त नाही झाला पाहिजे. तर या ठिकाणी बघा असं ठेवल्यावर हा पार्ट जो एक्स्ट्राचा आहे आपला तो वरती येणार, मग त्याच हिशोबाने आपण हा पार्ट फक्त एवढा असा छाटून घ्यायचा या पद्धतीने. आपण जर पूर्ण ब्लाऊज कटिंग करायला गेलो तर मग आपली पुढच्या गळ्याची फिनिशिंग पूर्णपणे बिघडते. हा एवढासा पार्ट एक्स्ट्रा झाला होता. आता हा पार्ट पुन्हा यावर ठेवायचा आणि कुठला पार्ट आपला एक्स्ट्रा कमी जास्त होतोय तो बघून घ्यायचा. आता या पद्धतीने बघा समोरचा गळा एकदम असा व्यवस्थित आलाय. तर ही समोरच्या गळ्याची कटिंग या पद्धतीने करायचं असतं, त्यावेळेस मग आपला हा पार्ट कमी जास्त होत नाही किंवा उजवी बाजू सरकत नाही. आता भाजी झाली, मी थोडासा बाहेर राऊंड मारून येते. आता वाजले 7:15, पण आणखी वेळ आहे खूप आणि मी थोडासा राऊंड मारून येते. चला फिरता फिरता गप्पा मारू.
मी निघाले फिरायला. कंपाऊंडच्या बाजूने बघा अशी सुंदर झाडी आहे आमची आणि हे आहे समोरचं गेट. आणि आता मी चालले फिरायला. थोडंसं बाहेर पडणं पण खूप गरजेचं असतं, म्हणजे मनाचा व्यायाम होतो. पिलू चाल, तुला यायचं फिरायला? बाहेरून असा व्ह्यू दिसतो आमच्या घराचा. हे आमच्या काकांचं घर. चला फिरायला. आणि हे आहे आमचं जुनं घर, म्हणजे माझ्या सासऱ्यांचं घर. त्यात थोडी डेव्हलपमेंट केली सासऱ्यांनी आणि ते थोडंसं छान करून घेतलं आहे. आणि ते आमचं घर. संध्याकाळचं व्ह्यू, 7:30 वाजले तरी पण बघा किती उजेड आहे आणखी. आणि हे आमचं शेत. एवढं असून सुद्धा बाहेर निघणं होत नाही.